पुणे पोलिसांनी nilesh ghaiwal भोवती कारवाईचा फास आवळलाय. निलेश घायवळच्या पुण्यातल्या कोथरूड परिसरातल्या घरावर पोलिसांनी छापा टाकला. काडतुसं यावेळी जप्त केली. त्याचबरोबर सातबारे, साठेखत आणि विविध जमिनींची कागदपत्र सापडलीत. दरम्यान बेकायदेशीर शस्त्र बाळगल्याप्रकरणी कोथरूड पोलीस स्थानकात घायवळ विरोधात गुन्हा दाखल केलाय.
बेकायदा शस्त्र बाळगल्याप्रकरणी निलेश घायवळवरती कोथरूड पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल झालेला आहे. आपण जर पाहिलं तर आता मी निलेश घायवळच्या कार्यालयाजवळ आहे. याच कार्यालयाला पुणे पोलिसांनी सील केलेलं आपल्याला पाहायला मिळतं. आपण जर पाहिलं तर निलेश घायवळच्या कार्यालयामधून त्याचबरोबर त्याच्या घरातून काही महत्त्वाच्या फाईल्स ज्या आहेत त्या पुणे पोलिसांनी जप्त केलेल्या आहेत. त्याचबरोबर पवनचक्क्यांच्या संदर्भातली काही कागदपत्र असतील, जमिनींची कागदपत्र असतील, त्याचबरोबर बेकायदा बांधकाम केलेलं आहे त्याचे काही कागदपत्र असतील, या संदर्भातले सर्व कागदपत्र पुणे पोलिसांनी जप्त केलेले आहेत. त्या संदर्भात कोथरूड पोलीस स्टेशनमध्ये गुन्हाही दाखल करण्यात आलेला आपल्याला पाहायला मिळतोय. आपण जर पाहिलं तर हेच कार्यालय आहे आणि याच कार्यालयामधून nilesh ghaiwal अ, संपूर्ण अ, आपला कारभार जो आहे तो चालवत होता. निलेश घायवळने बनावट पासपोर्ट करून भारतातून पलायन केलेलं आहे आणि त्या संदर्भातही त्याच्यावरती कारवाई करण्यात आलेली आहे. कॅमेरा सुमित भोसलेसह सागर Saam T V, Pune.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.